हां, नमस्कार. मी सागर उपळकर, तुळशीमाळा कारागीर. आमचा पारंपरिक व्यवसाय तुळशीमाळा बनवायचा. आमची पिढ्यानपिढ्या चालू आहे. आता हे वारीचे आता जवळजवळ आले तर आमचे कामं चालूच राहते. आमचे पूर्ण आमचा समाज का माळा बनवण्यामध्ये जास्त व्यस्त. आम्हाला वारीचं नाही म्हटलं तर एक एक 10-15 हजार माळा तर लागतातच. आणि आम्हाला
सागर, आता जे आपण माळा बनवतो ते कशाच्या असतात?
तुळशीचे असतात. कृष्ण तुळस आपल्या शेती असते तुळशीचं इथं. मग पानं मंदिरापाशी दिले जातात आणि आम्हाला फांदे देतात ते लोक, शेतकरी लोक.
मग ही तुळस जी माळ बनवली जाते ती कशी बनवली जाते, काय प्रक्रिया असते त्याची?
ते प्रक्रिया म्हणजे ते तुळशी आणतात शेतकरी लोक, त्याचे फांदे आम्ही छाटून काढतो. म्हणजे कोणाला लागते बारीक, कोणाला जाड लागते, त्या हिशोबाने आम्ही छाटून घेतो ते. मग कोणा असं ऑर्डर जसं येईल ना तसं त्या हिशोबाने आम्ही काम करत जातो.
आता एक माळ बनवायची म्हटलं तर किती दिवस लागतात?
कमीत कमी एक माळ बनवायचे एक 15-20 मिनटं, अर्धा तास लागतं. म्हणजे ते तुकडे करायचे, गरम करायचं, साल काढायचं, कामान्या करायचे, वावायचे, कट करायचे, वावायचे, ते चालू असतं प्रोसेस. म्हणजे अर्धा एक तास जातं त्यामध्ये.
काय वैशिष्ट्य आहे या माळेत?
वारकरी संप्रदायिकमध्ये माळ घातले तर मग वारकरी संप्रदायिकमध्ये हे करतात, म्हणजे पांडुरंगाच्या आपण हे होतो. मग ते माळ घातल्यानंतर मग आपण मांस मच्छी खायचं नाही, ड्रिंक करायचे नाही.
सगळं आता चायना माळा देखील इथे पाहायला मिळतात, तर त्याचा काय परिणाम झाला याच्यावर?
चायना माळामुळे आमच्या धंद्यावर लय मोठा परिणाम झालेला आहे. आमचे म्हणजे जे हात हात कारागीर आहे ना आम्ही, त्यामुळं आम्हाला ते चायना माळामुळं आमच्या मालाला कमी लेखलं जातं. त्या लोक लोक काय करतात, ते स्वस्त मिळते चायना माळ, त्यामुळे चायना माळच खरेदी करतात. आणि हातकातीवा जे आहेत ना आमचे लोक, ते कमी कमी व्हायला लागलेत आमच्या समाजातले काम कारागीर.
चायना माळेची किंमत आणि तुळशी माळेची काय किंमत असते?
चायना माळा 20 रुपयापासून चालू होते. तुळशी माळा 50 रुपये, कमीत कमी 50 रुपयापासून पुढं तुळशी माळ चालू होते.
काय फरक असतो या दोन्ही माळात? कशी ओळखावी वारकऱ्यांनी चायना माळ आणि तुळशी माळ?
चायना माळा तर कसं होल मोठे असतात आणि तुळशी माळाचे होल बारीक असतात. आता ही तुळशी माळ हाताने केलेली असते. हे जे होल असतात ना मधले, ते बारीक असते ह्याचे. चायना माळाचे मोठे मोठे होल असतात.
तर आषाढी वारीला मोठी गर्दी असते, तर किती आर्थिक उलाढाल होत असेल यातून?
आता तसं आम्ही कसं आकडा कधी काढला नाही. एक लाख 1.5 लाख रुपये असं एखादा एखादा व्यापारी कमवू शकतो असं नाही.
किती कारागीर काम करतात आपले असे?
आमचे 200-250 काम कारागीर आहेत.
किती माळा बनत असतील एकंदरीत आषाढी वारी दरम्यान?
हम्म?
किती माळा बनत असतील या आषाढी वारी दरम्यान, किती विक्रीसाठी?
आषाढी असंख्य होते, म्हणजे त्याचं मोजमापच नाही, म्हणजे असं नाही का, म्हणजे भरपूर म्हणजे ते 200-250 कामगार आहेत ना आमचे, सतत आमचे म्हणजे ते जसं वारीचे 2 महिने अगोदर काम काम चालूच असतं आमचं, जसं 2-2.5 महिन्यापासून.